Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
घर दुरुस्तीसाठी आला आणि दीड लाख चोरून गेला. मलवडी तालुका माण येथील घटना. दहिवडी पोलिसांनी आरोपीस केली अटक. मलवडी तालुका माण येथील दशरथ रामू बोराटे यांनी पोलिसांना चोरी झाली असल्याच्या दिलेल्या तक्रारीवरून दहिवडी पोलिसांनी एकास अटक केली असून सदर आरोपीनं रक्कम चोरली असल्याची कबुलीही दिली आहे. पाहूया बातमी सविस्तर. माण तालुक्यातील मलवडी येथील दशरथ रामू बोराटे वयवर्ष छप्पन्न, व्यवसाय शेती, हे दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास नेहमीप्रमाणे त्यांचे खडी मशीनवर कामासाठी गेले होते. त्यावेळी त्यांची पत्नी मंगल व आई कृष्णामाई घरी होत्या. दशरथ बोराटे यांचे घर दुरुस्तीचं काम सुरू असल्यानं त्यांनी त्या कामाकरता त्यांच्या ओळखीचे दादासो रामचंद्र जगदाळे राहणार शिरवली तालुका माण जिल्हा सातारा व उत्तम युवराज जगदाळे राहणार शेडगेवाडी तालुका माण जिल्हा सातारा, पप्पू बिहारी पूर्ण नाव माहीत नाही, या तिघांना घर दुरुस्तीच्या कामाकरता त्यांच्या घरी पाठवलं होतं. दुपारी बारा वाजेच्या सुमारास त्यांना खडी मशीनवरती कामगारांचे पैसे देण्याकरता त्यांना पैसे लागणार असल्यानं ते त्यांच्या घरातील बेडमध्ये ठेवलेले पैसे घेण्यासाठी घरी आले असता त्यांची पत्नी ही त्यांच्या शेतात गेलेली होती. आई घरीच होती. दादासो जगदाळे, उत्तम जगदाळे व पप्पू बिहारी हे तिघेही घर दुरुस्तीचं काम करत होते. बोराटे यांना घराच्या आतील रूमचा दरवाजा उघडा दिसला म्हणून त्यांनी बेडमध्ये ठेवलेले पैसे आहेत का पाहिले, परंतु त्यांना पैसे मिळून आले नाहीत. म्हणून दशरथ बोराटे यांनी त्यांच्या रानात गेलेल्या पत्नीस बोलावून घेऊन बेडमध्ये ठेवलेले पैसे मिळून आले नसल्याचं सांगितले. त्यांची पत्नी मंगल हिनं सकाळी दहा वाजेच्या सुमारास शेतामध्ये गेली असल्याचं सांगून त्यांच्या बेड असलेल्या रूमचा दरवाजा उघडाच ठेवला असल्याचं सांगितले. त्यानंतर दोघांनीही त्यांच्या बेडमध्ये ठेवलेल्या पैशाचा शोध घेतला असता घरातील बेडमध्ये ठेवलेले एक लाख पन्नास हजार रुपये व मंगल हिच्या पर्समधील छत्तीसशे रुपये असे एकूण एक लाख त्रेपन्न हजार सहाशे रुपये कोणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेल्याचं लक्षात आल्यानं त्यांनी दहिवडी पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानं गुन्हा नोंद करण्यात आला होता. या गुन्ह्यातील फिर्यादींनी दहिवडी पोलीस ठाणे इथं दिलेल्या तक्रारीवरून दहिवडी पोलिसात गुन्हा दाखल होताच सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे, स्वाती धोंगडे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत नामदार, गुलाब दौलताडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश हंगे, पोलीस हवालदार नितीन धुमाळ, पोलीस कॉन्स्टेबल अजिनाथ नरवट, महेंद्र खाडे, निलेश कुदळे यांनी गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन गोपनीय बातमीदारामार्फत माहिती काढून घर दुरुस्ती कामावर असलेल्या कामगारांकडे सखोल चौकशी केली असता दादासाहेब रामचंद्र जगदाळे राहणार शिरवली याच्यावर संशय बळावल्यानं त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं सखोल तपास केला असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. त्यास अटक करण्यात आली असून त्याच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेली रोख रक्कम एक लाख त्रेपन्न हजार सहाशे रुपये हस्तगत करून जप्त करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश हंगे करत आहेत. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.